आपण काढली प्रभाग फेरी, ओळख करून घेतली प्रत्येक प्रभागाच्या सीमा आणि रचनेची. नंतर साधला प्रभाग संवाद, जनतेचा आवाज, भावना आणि समस्या ऐकल्या. आणि आता वेळ आली आहे त्या सगळ्याचा पारदर्शक हिशोब मांडण्याची. आर चॅनलवर आम्ही घेऊन येतोय प्रभागाचा लेखा–जोखा. प्रत्येक प्रभागातील उमेदवार, वास्तव आणि विकासाचा आरसा थेट तुमच्या समोर. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
प्रभाग संवाद आणि प्रभाग फेरीनंतर आपण मांडत आहोत प्रभागाचा लेखाजोखा आणि या शृंखलेत आज आपण जातोय पाचव्या प्रभागात. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहत आहात गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील घराघरात केबल नेटवर्कच्या माध्यमातून पाहिले जाणारे सर्वांचे आवडते टीव्ही चॅनल अर्थात आर न्यूज चॅनल. आपण प्रयत्न करूया प्रभाग क्रमांक पाचचा लेखाजोखा मांडण्याचा. शहराच्या पश्चिमेचा कडगाव रोड पासून आजरा रोड पर्यंतचा भाग व्यापलेला हा प्रभाग आहे. या प्रभागाचा गाभा आहे तो गांधीनगर, त्यामुळे अर्थातच बहुसंख्य गर्भश्रीमंत मतदारांचा हा प्रभाग आहे. इथे बाराशे सात पुरुष आणि बाराशे चव्वेचाळीस स्त्रिया असे एकूण चोवीसशे एक्कावन्न मतदार आहेत. त्यापैकी बहुसंख्य सुमारे सातशेहून अधिक मतदार हे गांधीनगर परिसरातील आहेत. त्याशिवाय साधना हायस्कूल परिसरात सुमारे पाचशे, साने गुरुजी नगरमध्ये सुमारे तीनशे, पाटील वसाहतीमध्ये सुमारे अडीचशे, स्वामी कॉलनीत दीडशे, तर वकील कॉलनी, काजूबाग अर्थात संभाजीनगर, अर्बन कॉलनी आदींचाही या प्रभागात समावेश आहे. शहरातील बहुतांश व्यापारी उद्योजकांची निवासस्थाने या गांधीनगर परिसरात आहेत. या प्रभागात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असे आरक्षण असून दोन्ही जागेसाठी दुरंगी लढत होत आहे. सर्वसाधारण महिला जागेसाठी राष्ट्रवादीकडून स्नेहा संजय पाटील या रिंगणात उतरल्या असून त्या प्राध्यापिका आहेत. त्यांचे कुटुंबीय शहरातील नामांकित व्यावसायिक आहेत. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आणि कोणतीही फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ नामदार हसन मुश्रीफ यांच्या पाठबळावर त्या पहिल्यांदाच राजकीय क्षेत्रात आपले नशीब आजमावत आहेत. तर महायुतीकडून इथे स्वतः जनता दलाच्या नेत्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी रिंगणात आहेत. अपवाद वगळता गेली कित्येक दशके जनता दल गडहिंग्लज नगरपालिकेच्या सत्तेत आहे आणि प्रत्येक वेळी स्वाती कोरी या नगरसेविका म्हणून किंवा नगराध्यक्षा म्हणून पालिकेत आहेत. शिवाय महायुती म्हणून राष्ट्रवादीसोबत लढत होत असली तरी आत्ताही युतीतील सर्वात मोठा घटक पक्ष हा जनता दलच आहे आणि याचे नेतृत्व स्वाती कोरीच करत आहेत. त्यामुळे केवळ त्या नगरसेविका म्हणून एका प्रभागाची निवडणूक लढवत नसून त्या नेत्या म्हणून संपूर्ण राष्ट्रवादी पॅनलसोबत लढत आहेत. इथे दुसऱ्या सर्वसाधारण जागेसाठी राष्ट्रवादीने नामदार हसन मुश्रीफ यांचे निष्ठावान कार्यकर्ते राहुल शिरकोळे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. शिरकोळे हे धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, तसेच साहेबांचा शब्द शिरसावंद्य मानतात. त्यामुळे नामदार मुश्रीफ यांच्या पाठबळावर ते या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. महायुतीकडून इथे नितीन देसाई हे जनता दलाकडून रिंगणात आहेत. यापूर्वी ते दोन टर्म नगरसेवक राहिले असून जनता दलासोबत असलेले एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. स्वतः जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांच्याच प्रभागात त्यांच्या सोबतच्या जागेवर त्यांची उमेदवारी असल्याने त्यांचे या रिंगणातील आव्हान तगडे आहे.
तर हा आहे पाच नंबर प्रभागाचा लेखाजोखा. तुम्हाला नेमका तो कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच निपक्ष निर्भीड व्हिडिओसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.